नमस्कार, आपण पाहतात माय मराठी NEWS. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा उभारण्यासाठी जेजुरी येथील नगर परिषदेसमोर शाहू फुले आंबेडकर विचारांच्या कार्यकर्त्यांची निदर्शने. पुरंदर तालुक्यातून जाणाऱ्या पुणे पंढरपूर महामार्गामध्ये अडथळा ठरणाऱ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा जेजुरी नगर परिषद आणि महामार्ग प्रशासनाच्या वतीनं काढण्यात आला होता. मात्र यानंतर हा पुतळा लगेचच उभारावा अशी मागणी आंबेडकरी विचारांच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं करण्यात आली होती. यानंतर प्रशासनाच्या वतीनं तसं आश्वासन देखील देण्यात आलं होतं. त्यासाठी जागा देखील निश्चित करण्यात आली होती. मात्र बरेच महिने उलटून गेल्यानंतर देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं काम अद्यापही रखडलेलं आहे. त्यामुळे फुले शाहू आंबेडकर विचारांच्या कार्यकर्त्यांमध्ये तीव्र नाराजी आहे आणि याचाच परिणाम म्हणून जेजुरी नगर परिषदेसमोर या संदर्भात तीव्र निषेध करण्यात आला. जेजुरी नगर परिषदेसमोर फुले शाहू आंबेडकर विचारांच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येत आंदोलन केलं आणि लवकरात लवकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा बसवण्यात यावा, त्याचं काम सुरू करण्यात यावं अशी मागणी यावेळी करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं काम जर लवकर केलं नाही तर प्राणांतिक उपोषणाचा इशारा देखील देण्यात आला आहे. विष्णुदादा भोसले यांनी या संदर्भातील इशारा प्रशासनाला दिलेला आहे. त्यामुळे लवकरात लवकर या पुतळ्याचं काम प्रशासनाच्या वतीनं करण्यात यावं अशी मागणी फुले शाहू आंबेडकर विचारांच्या कार्यकर्त्यांनी केलेली आहे. माय मराठी न्यूजसाठी छायाताई नांदगुडे, जेजुरी.
मी विष्णुदादा भोसले. चौदा जून रोजी पुरंदर तालुक्यातील जातीवादी प्रशासनाने या तालुक्यातील पत्रकार असतील, सामाजिक संघटना असतील, राजकीय पक्ष असतील, लोकप्रतिनिधी असतील यांना कुणालाही विश्वासात न घेता ज्या महापुरुषांच्या विचारावर आणि संविधानावर संपूर्ण देशाचा कारभार चालतो त्या महापुरुषांचा पुतळा एखादा दगड उचलून टाकावा अशा प्रकारे असंवैधानिकरित्या या पुरंदर तालुक्यातील प्रशासकीय जातीवादी अधिकाऱ्यांनी काढून टाकला. याचा निषेध करण्याकरता आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा काढून टाकणाऱ्या ज्या प्रशासनाने काढून टाकलेला आहे त्या प्रशासनाने सन्मानपूर्वक शासनाच्या खर्चाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा पुन्हा नवीन जागेत उभारावा या मागणीकरता आज पुरंदर तालुक्यातील शिव शाहू फुले आंबेडकर चळवळीत काम करणाऱ्या सर्व विचारवंतांच्या वतीनं, प्रेमींच्या वतीनं, विविध पक्ष संघटनेच्या वतीने या ठिकाणी जाहीर असं आंदोलन करण्यात येत आहे. या ठिकाणी आपल्या माध्यमातून या प्रशासनाला नम्रपणे आव्हान करतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा तुम्ही सन्मानपूर्वक जर उभा केला नाही तर उद्याच्या काळामध्ये नगरपालिका बंद करण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचाराचे पाईक असतील, छत्रपती शिवरायांच्या विचाराचे पाईक असतील, महात्मा फुल्यांच्या विचाराचे पाईक असतील, लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांच्या विचाराचे पाईक असतील किंवा मौलाना आझादांच्या विचाराचे पाईक असतील, हे सर्व रस्त्यावर येतील आणि शासनाला त्या ठिकाणी सळोकी की पळोकी करून सोडतील.